जय हिंद जय गरीब शेतकऱ्याला ज्यांचं कर्ज तीस सप्टेंबर दोन हजार एकोणीस पर्यंत थकीत आहे ते सर्व थकीत कर्ज दोन लाखापर्यंत हे सरकार त्या कर्जातून त्याला मुक्ती देत आहे महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना ही आज मी या सभागृहात जाहीर करतो आहे पुढचे पाच वर्ष शेतकऱ्यांना विजेच बिल येणार नाही पुन्हा सरकार आलं की आमच्या शेतकऱ्यांना पूर्ण कर्ज माफी आपण देणार आहोत शेतकऱ्यांचा सात बारा करूया कोरा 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 आज तारीख आहे अठ्ठावीस मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं महाराष्ट्रातल्या जनतेला स्पष्ट सांगतो एकतीस तारखेच्या आत आपले पैसे भरा या राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री यांनी एकतीस तारखेच्या आत सर्व शेतकऱ्यांना कर्ज भरायला सांगितलेलं आहे